सुरुवातच नाही होऊन.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक व दीन दिल दलितांचे कैवारी डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी आज भाषणाला सुरुवात करत आहे. आजचा दिवस अतिशय उत्कृष्ट दिवस आहे आणि निवडतानाही पहिल्यांदा त्यांचं मी स्वागत आहे ज्यांनी आजचा दिवस निवडलेला आहे. कारण जर तुम्हाला सूर्यासारखे चमकायचे असेल तर आधी सूर्यासारखे जळावे लागते. भारताचे माजी राष्ट्रपती, मिसाईल मॅन, युवकांचे प्रेरणास्थान भारतरत्न doctor A P J Abdul Kalam यांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त त्यांचं अभिवादन आहे. सूरज का दिल कभी पिघल जाता है, सूरज का दिल सूरज का दिल भी पिघल जाता है जब दिन ढलने लगता है. सूरज का दिल भी पिघल जाता है जब दिल ढलने लगता है. कठोर हृदय भी कोमल हो जाते हैं जब विदाई समारोह निकट आता है. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर आणि माझे सहकारी मित्र मित्रांनो, मनाने दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार असे सर्व समावेशक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आमचे लाडके चंद्रभाल सर. गेल्या अनेक वर्षात शाळेच्या जडणघडणीत अतिशय मोलाचं सहकार्य सरांचं आहे. सरांचा आणि माझा प्रसंग हा फक्त सकाळी आल्याबरोबर, जब भी मैं सवेरे आता था, जब मैं आने के बाद मैं जब भी पहले आईडी पहनने के लिए लॉकर किया जाता था और लॉकर में जब उनका लॉकर भी मेरे ऊपर ही था, तो जब भी हम लोगों की मुलाकात होती थी सिर्फ दो ही मिनट, तो सर एक ही प्रश्न मुझे बोलते थे, क्या कसा आहेस, चांगला आहेस ना? हे माझ्या कानावर हे शब्द पडत असतात डेली, दररोज सकाळी, कारण की त्यांचा माझा लॉकर वरती खालतीच आहे. पण मराठीचे दोन शब्द ऐकल्यानंतर मला एवढा आनंद होत होता, अरे बापरे. सर मराठी बोलण्यासाठी अतिशय खूप प्रयत्न करत होते. सर, तुमचे पुढील जीवन सुखी, आनंदी आणि आरोग्यदायी जावो हीच प्रार्थना. सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.